तर मित्रांनो आता आपण आहे ना घरातून बाहेर तुम्हाला दाखवतो किती पाऊस पडतोय ते. तुम्हाला आवाज तर येत असेल पावसाचा, अं, खूप सारा मोठा आवाज पाऊस पडतोय आणि असं पण नाही की बारीक बारीक पाऊस पडतोय, खूप सारा भरपूर पाऊस पडतोय. तर चला आपण बाहेर तुम्हाला दाखवतो.
एवढा जोरदार मित्रांनो बाहेर वारा पाऊस आहे ना, त्यांनी पूर्ण चालीमध्ये कचराच कचरा जमा झालेला आहे आणि ते जे पत्र्यावर जे काही कचरा होता ते पाण्यासोबत खालेलं आहे. पाहू शकता तुम्ही कचरा किती वाहतो इथे. आणि जे वाऱ्याने जे बघा हे पत्रा एक्स्ट्रा पत्रा वरती ठेवलेलं पत्र्यावर, तोही हवेने पूर्ण खाली आलेला आहे. एवढी जोरात हवा होती.
पाणी बघ किती साचलंय.
तुम्ही पाहू शकता कचरा किती सोबत चाललाय पाण्यासोबत, कारण पूर्ण चालीमध्ये ना पूर्ण कचराच कचरा आता झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. आणि हा पाऊसही खूप मोठ्या प्रमाणात पडतोय मित्रांनो. आता तुम्हाला याच्यात दिसतंय की नाही माहीत नाही क्लिअरली, पण खूप सारा पाऊस पडतोय. बघा हे पागाने बघा कसल्या घालते जोरदार एकदम जोरदार मोठा पाऊस चालू आहे. चमकतोय बघ किती, तो अजून पडेल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपला व्हिडिओ आहे ना, जो avkali paus पडते ना बाहेर, त्याच्या संदर्भात तुम्हाला दाखवणार आहे. आज अचानक एवढा मोठा पाऊस आलाय ना, म्हणजे संध्याकाळी थोडंसं कालोख झाला होता आणि त्याच्यानंतर ना आता आता जवळ वाजले दहा आणि आता जवळजवळ पंधरा वीस पंधरा वीस मिनटं झाली पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि खूप मोठा असा पाऊस चालू आहे बाहेर आणि त्यात वाराही त्याच्यासोबत खूप आहे आणि पाऊस एवढं थंड आहे ना पूर्ण, म्हणजे फक्त पाच मिनटं बाहेर गेलो होतो मी पावसामध्ये, पण खूप थंडी लागत होते आणि मस्त एकदम पाऊस पण एकदम खूप थंड आहे. पण हा पाऊस जसा पावसाळी लागतो ना जून जुलैमध्ये, असा बाहेर पाऊस पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. तर मी तुम्हाला दाखवतो बाहेर किती पाऊस आताही चालू आहे ते. जवळजवळ कमीत कमी आता हा अर्धा तास पाऊस कंटिन्यू चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि पण ह्या पावसाने काय होतं माहिती आहे का, ज्या आंबे आंब्यांचं यांना जास्त नुकसान होतं, कारण यांच्या पावसा या पावसामध्ये आंबे जास्त खराब होतात. हा शेतकऱ्यासाठी तर खूप नुकसानच होत आहे. पण ठीक आहे, जे आता गरमी होत होती ना त्याच्यातून थोडासा दिलासाही भेटेल, कारण थोडासा थंडावा भे आज होईल. पण नंतर ना पुढे किती गरमी होईल हे माहीत नाही पुन्हा, कारण ज्यावेळी पाऊस पडतो त्याच्यानंतर ना खूप गरमी होते परत. आजचा दिवस तर खूप थंड जाईल, कारण पाऊस खूप बाहेर पडतोय. तर मी तुम्हाला चला दाखवतो आपला बा बाहेर किती पाऊस आहे ते. चला बाहेर बघा, चमकतोय खूप. हा बघा इकडे कसं चमकतोय जोरा जोरात. अरे बापरे
मित्रांनो, वारा एवढा जोरात सुसाट्याचा सुटलो आहे ना, तर बघा पूर्ण पत्र्यावर जे काही कोणी एक्स्ट्रा पत्रा ठेवलेला ते खाली पडलेत आणि पूर्ण जे पत्र्यावर उन्हाला उन्हाळी वाऱ्याने जे काही कचरा होता तो सर्व आता पावसाने पूर्ण खाली पडतोय. पाहू शकता तुम्ही पूर्ण चालीमध्ये पूर्ण कचराच कचरा झाला आहे.
हा बघा खूप सारा मोठा पाऊस आहे आणि खूप चमकतोय पण एकदम.
आणि पाऊस चमकतोय पण पहा किती खूप सारा एकदम जोरदार पाऊस आहे आणि खूप चमकतोय तसंच. आणि वाराही खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता इथे थोडंसं बिल्डिंग समोर असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही इथे, पण आम्ही बॅक साईडला होतो ना त्यावेळी खूप वारा होता इथे आणि आताही चालूच आहे.
बघा हे पागाने बघा कसल्या करतायत जोरदार एकदम जोरदार मोठा पाऊस आलाय. चमकतोय बघ किती, तो अजून पडेल. तो पत्रा बघ उडून आलाय खाली. चपली बिपली पाणी मग पूर्ण भरलं होतं इकडे. आता बघ इकडनं पण पाणी जास्त येते. थोड्या दिवसांनी चालू करतो मोठा पाऊस दिसतो तिकडे. झाडं शांत झाली.
या पावसामुळे मित्रांनो पाच मिनिटामध्ये पूर्ण वातावरण एकदम थंड झालेलं आहे. जे गरमी जाणवत होते ते पूर्ण गरमी नाही गायब झालेली आहे.
काय तिथे घेऊन ना ते
पण थोड्याच वेळाने पुन्हा गरमीचा असर चालू होऊ शक चालू होऊ शकतो. थोड्या वेळाने म्हणजे जवळजवळ एक दोन तासांनी किंवा रात्री पाऊस गेल्यानंतर पुन्हा गरमी होऊ शकते.
ते मगाचपासून तिथे बसले होते.
पण आत्तापर्यंत वात एकदम थंड वातावरण आहे. आताचे मित्रांनो जे पाऊस चालू आहे ना ते दिव्यामध्ये पाऊस चालू आहे, म्हणजे दिवा हे ठाण्यामध्ये येतं आणि बाकी अजून कुठे पाऊस चालू आहे ते माहीत नाही, पण ज्या ठा दिव्यामध्ये तर खूपच सारा पाऊस चालू आहे.
पाहू शकता पूर्ण हवेने. आणि हा पाऊस आहे ना, वारा पाऊस सर्व दोन्ही मिळून आलेला आहे आणि खूप सारं चमकतोय.
पाणी बघ किती साचलंय.
वारा एवढा होता की जे काही पत्र्यावर एक्स्ट्रा पत्रा कोणी ठेवलेलं ते पूर्ण खाली आलं आहे आणि जे काही पत्र्यावर कचरा होता ते पाण्यासोबत खाली वाहून येत आहे. पाहू शकता तुम्ही किती चाळीमध्ये पूर्ण कचरा कचरा दिसतोय, ब्लॅक ब्लॅक दिसतंय. आणि पावसाचा जोरही तुम्ही पाहू शकता किती मोठा आहे तो. पावसाळ्याप्रमाणे प्रत्येकाने मित्रांनो <laughs> दरवाजाला पडदे लावून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि इकडे बघा पुढे पाणी पूर्ण साचलेलं आहे, कारण तो कचरा जे पाणी पास होण्याची जागा आहे तिथे पाहून जाऊन कचरा बसलेला आहे. आणि पाऊस चमकतोय पहा किती. जसं पावसाळी पाऊस सम- पडतो ना त्याच प्रकारे पाऊस पडतोय आपण. पत्र्यावरून पाणी पडणाऱ्या पाण्याच्या धारा बघा मित्रांनो कशा येतात, एकदम जोरदार पाऊस पडतोय आणि त्या धारा एकदम जोरदार वाह-, येतात खाली, पाहू शकता. ते हवेने बघा तुम्हाला पाऊस दिसत असेल, पाऊस दिसत असेल कसं हवेने पुढे पुढे ढकललं जात आहे.
तर मित्रांनो आता पाहिला असाल, खूप सारा पाऊस बाहेर पडतोय आणि कंटिन्यू अजूनही चालू आहे पाऊस. आणि जसं पावसाळ्यात पडतो ना पाऊस तसाच हा पडलेला आहे. हा आता थोडा पडल्यामुळे कमीत कमी आता थंडीत सॉरी गरमीतून थोडीशी आपल्याला राहत भेटेल, पण त्याच्यानंतर काय होईल माहीत नाही पुन्हा. चला तर मित्रांनो, हा आपला शॉर्ट व्हिडिओ असंच बनवायचा होता. अचानक पाऊस आला होता तर त्याचं बोललो दाखवूया तुम्हाला किती पाऊस पडला इथे, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. आणि हा avkali paus आहे, पण हा आपल्यासाठी चांगला नसतं असं, पण ठीक आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.